शेतकरी बांधवांनो, आज आहे तेवीस जानेवारी. महाराष्ट्रच काय संपूर्ण देशामध्ये हवामानामध्ये मोठा बदल झालेला आहे. याचा परिणामस्वरूप राज्यामध्ये पावसाचा अंदाज आहे का, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता बनू शकते, यासह थंडीचा देखील अंदाज आहे. त्यानंतर हे जे बिघडलेलं हवामान आहे हे किती दिवस अजून राहू शकतो, अशा प्रकारची डिटेल माहिती तेव्हा आपण व्हिडिओ जे असेल तर शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, यासोबत इतर शेतकरी बांधवांना देखील या ठिकाणी शेअर करा. सुरुवातीला आपण जर बघितलं तर उत्तर भारताकडे चांगल्यापैकी एक डब्ल्यू डी आलेला आहे, म्हणजेच पश्चिमी आवर्त, आणि याच्या जोडीला उत्तर पाकिस्तानच्या आसपास एक कमी दाबाचं क्षेत्र देखील निर्माण झालेलं आहे. आणि हे दोन्हीच्या सहयोगाने इतकं सशक्त वातावरण उत्तर भारताकडे तयार झालेलं आहे. यासोबतच जे असेल तर या दोन्हींनी च्या जोडीने आपल्याला दोन्ही समुद्रामध्ये याचा प्रभाव टाकलेला आहे. बंगालचा उपसागर असो की अरबी समुद्रामध्ये देखील या ठिकाणी हालचाल वाढलेली आहे. ढगांची निर्मिती या ठिकाणी होण्यास सुरुवात झालेली आहे. उत्तरेकडे अशा प्रकारे जे असेल तर एक कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि तिथून एक हवेची द्रोणीय स्थिती आपल्याला उत्तरेकडील अरबी समुद्राच्या आसपास बघायला मिळत आहे आणि त्यामुळे अशा प्रकारे बाष्प जे असेल तर महाराष्ट्राकडे या ठिकाणी समुद्रातून पोहोचत आहे. यासोबतच एक हवेची चक्राकार स्थिती अरबी समुद्राच्या आसपास आहे. इथून देखील काहीसं बाष्प जे असेल तर दक्षिणेकडील राज्य असो किंवा आपल्या दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आसपास किंवा उत्तरेकडील महाराष्ट्राकडे देखील या ठिकाणी पोहोचत आहे. त्यासोबत एक हवेची दुसरी द्रोणीय स्थिती बंगालच्या उपसागरात या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि याच्यामुळं काय होतंय की उत्तर पूर्वेकडून जे असेल तर वारे या ठिकाणी पोहोचत आहेत आणि पूर्वेकडून वारे पोहोचल्यामुळे ही जी हवेची द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे तर हे वारे अशा प्रकारे वाहत आहेत आणि त्यामुळे हे वारे जे असतील तर आपल्याला तामिळनाडू असेल किंवा मग आंध्र प्रदेश यासोबत झारखंड, छत्तीसगड इथपर्यंत जे असेल आणि त्यानंतर विदर्भाकडे दे देखील या ठिकाणी पूर्वेकडून पोहोचत आहे. आणि ही जी अशा प्रकारची विच विचित्र स्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे दक्षिणेकडील राज्याच्या आसपास जे असेल तर एक हवेची चक्राकार स्थिती निर्माण झाली आणि याच्याच प्रभावाखाली जे असेल तर आपल्याला आपल्या राज्यामध्ये देखील काहीसं अस्थिर वातावरण बघायला मिळते. कधी कधी अचानक काहीसा वारा सुटतोय किंवा कधी कधी एकदम आकाश स्वच्छ बघायला मिळतं, कधी कधी अचानक ढग आलेले बघायला मिळतात. त्यामुळे शेतकऱ्यांना देखील असं वाटतं की पाऊस येतो की काय, कारण हे सगळं इकडच्या सर्व ज्या सिस्टीम आहेत या सगळ्या सतत बदलत असल्यामुळे, सगळ्या वेगवेगळ्या घटना घडत असल्यामुळे आणि तिथून सगळा काही परिणाम वेगळा या ठिकाणी निर्माण होत आहे आपल्या महाराष्ट्रावरती. त्यामुळे कुठलीही गोष्ट अचानक घडत आहे. वारे अचानक येणार किंवा ढग देखील सगळं वातावरण स्वच्छ असताना अचानक बघायला मिळतात. तर अशा प्रकारची एकंदरीत महाराष्ट्रामध्ये स्थिती आहे आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये अजून एक मजबूत पश्चिमी आवर्त जे असेल तर ते आपल्याला उत्तर भारताच्या आसपास बघायला मिळणार आहे. त्याच्या प्रभावाखाली आपल्याला राजस्थान किंवा मध्य प्रदेशचा देखील काही भाग, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली या ठिकाणी गारपीट होण्याची देखील तीव्र शक्यता आहे. यासोबतच उत्तरेकडे देखील आपल्याला उत्तर भारतामध्ये देखील या ठिकाणी चांगल्यापैकी गारपीट होणार आहे. उत्तराखंडकडे देखील चांगल्यापैकी गारपिटीचा अंदाज आहे, कारण की अगोदरच हे सगळं वातावरण जे असेल समुद्रामध्ये असेल किंवा जमिनीवरती असो किंवा पश्चिमेकडून पोहोचणारे जे बाष्प आहे हे देखील बाष्प या ठिकाणी पोहोचत आहे. सगळं वातावरण मटेरियल सगळं तयार आहे आणि आता जे नवीन पश्चिमी आवर्त येईल त्याला सगळं आयतं मटेरियल मळ मिळाल्यामुळे जे असेल तर चांगल्यापैकी प्रभाव आपल्या उत्तर भारताच्या आसपास बघायला मिळेल. आणि येणाऱ्या दिवसामध्ये देखील हे सर्व वातावरण लवकर थांबणार नाही. आपण बऱ्याच दिवसापासून शेतकरी डिसेंबरपासून सांगतोय की जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये चांगल्यापैकी ढगाळ वातावरण तयार होईल आणि हे फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत राहण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच थंडी जी असेल ती देखील येणाऱ्या दिवसामध्ये एक दोन दिवसामध्ये अजून चांगल्या प्रकारे कमी होणार आहे, कारण की बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी बदलण्याची शक्यता आहे. जसं की आपण जर बघितलं तर हे जे तुम्हाला अगोदरचे अशा प्रकारचे सिस्टम ज्या सांगितलेल्या होत्या, हा जो एक ट्रप लाईन होती, तर अशा प्रकारे हे सगळं तयार झाल्यामुळे आपल्या महाराष्ट्रावरती देखील एक विचित्र सिस्टीमचा प्रभाव होईल. म्हणजेच कसं एक विद्रा विरुद्धार्थी या ठिकाणी वातावरण निर्माण होईल. जवळपास मराठवाड्याचा उत्तरवर्ती विभाग, पश्चिम विदर्भ असो किंवा उत्तरेकडील काही विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या आसपास या ठिकाणी सातत्याने आपल्याला ढगाळ हवामान बघायला मिळेल. आणि काही ठिकाणी जे असेल तर क्वचित पावसाचा देखील या ठिकाणी अंदाज असणार आहे. खूप मोठा पाऊस होईल अशा प्रकारचा मला तरी अंदाज वाटत नाही. आता जरी आपण बघितलं तर उत्तर महाराष्ट्र असो किंवा मग विदर्भाच्या देखील काही भागामध्ये आपल्याला बऱ्यापैकी ढग बघायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर यासह पुणे असेल किंवा अहिल्यानगरच्या देखील काही भागामध्ये, तर हे अशाच प्रकारचं वातावरण या ठिकाणी चांगल्यापैकी तीव्र हळूहळू होत जाणार आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये काही प्रमाणात जो पाऊस होणार आहे त्याचा जर अंदाज बघितला आपण तर अमरावती असेल किंवा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया यासह बुलढाण्याचा देखील काही भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड असेल, धाराशिव, लातूरच्या आसपास किंवा सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्या आसपास देखील थोड्याफार प्रमाणामध्ये हलके फुलके थेंब पडू शकतात, परंतु ही गॅरंटी कमी आहे. जास्त गॅरंटी आपल्याला उत्तरेकडील विदर्भ असो किंवा मराठवाड्याच्या आसपास आणि त्यानंतर पुणे, साताऱ्याचा देखील काही भाग, पालघर, ठाणे, मुंबई यासह नंदुरबार, धुळे, जळगाव आणि हे उत्तरेकडील जो भाग आहे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर यासह बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी जास्तीत जास्त असा अंदाज आहे. हलका का होत नाही पण पाऊस या ठिकाणी होईल, काही थेंब का होत नाही या ठिकाणी पडणार आहे. बाकी दक्षिणेकडील जो महाराष्ट्र आहे या ठिकाणी खूप मोठा परिणाम होईल अशा प्रकारची सध्या तरी शक्यता नाही. ढगाळ हवामानाचा या सर्व शेतकरी बांधवांना सामना करावा लागणार आहे. एका दुसऱ्या ठिकाणी थोडेफार ढगांची निर्मिती झाली तर तो भाग वेगळा आहे, पण तरी देखील त्यातून खूप मोठा पाऊस होईल असा अंदाज सध्या तरी नाही. येणाऱ्या दिवसामध्ये अजून काही बदल असला तर तो तुमच्यापर्यंत नक्की पाठवण्यात येईल. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जो असेल किंवा ही जी माहिती असेल तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच इतर शेतकरी बांधवांना देखील शेअर करा. धन्यवाद.